सोलापूर जिल्ह्यातल्या आणि खास करून करमाळा तालुक्यातल्या बहुतांश नेत्यांचा प्रवेश आज भारतीय जनता पक्षामध्ये होत असतात आपल्या सगळ्यांच्या प्रवेशासाठी आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षानं लाभ होतं भविष्यती अशा पद्धतीचं यश या महाराष्ट्रामध्ये मिळवलं ते राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखर पवारकडे साहेब त्यांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित असलेले माण्याचे माजी खासदार रंजित दादा सन्माननीय लक्ष्मी गिरी जिल्हाध्यक्ष चेतनजी के सोबत खास करून आज प्रवेश करत असलेले कर्मचे नेते आदरणीय ने देवी साहेब कर्मातले हिवत आणि कर्ज नेते सन्मानिय झोळ साहेब त्याच सोबत त्यांच्या सोबत प्रवेश करणारे सगळेच सन्मान्य सगळ्यांची नावं घेत असे बावनजी साहेबांना पुढे पुढच्या कार्यक्रम जायचंय मी आपल्या सगळ्यांची पहिल्यांदा क्षमा कारण मंगळवारी आदरणीय वेळ दिली होती पण काल रात्री अचानक दिल्लीला बोलवलं आणि ते रात्री दिल्लीला गेले तेव्हा त्यांनी सगळी जबाबदारी आता आदरणीय भाऊ साहेबांचा आणि काढली कारण बावनगुई साहेबांच्या नेतृत्वाखाली आता आपण काम करतोय आणि मला खात्री सर तुमच्या सोबत झालेली माणसं तालुक्यात जाऊन राज्यात जाऊन मोठ काम उभं करतात याची पहिल्यापासून इच्छा होती की आपण अध्यक्ष असतानाच प्रवेश यायला करायचा होता पण काय थोडस लेट झालं आणि म्हणून आज पुन्हा आपल्याच शुभ असतो आज या ठिकाणी करमाळा तालुक्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष अख्या सोलापूर जिल्ह्यामध्ये मजबूत आहे आणि या मजबूतीच्या अनुषंगाने करमाळ्यामध्ये आपली जेवढी अपेक्षित ताकद आपल्याला उभी करायला पाहिजे तेवढी ताकद करमाळा तालुक्यामध्ये तेवढी ताकद आपली उभी राहिली नाही आणि हे वास्तव आहे रश्मी देवी काम करते त्यांच्या सोबत आमचा गणेश महाराज गणेश आणि त्याच्यासोबत काही आणखी कार्यकर्ते आहेत आणि लोक प्रतिकूल परिस्थितीमध्ये किल्ला काम करतात एका बाजूला मोठे मोठे गट मोठे पक्ष आणि त्यामध्ये वादात देवा लावण्याचं काम हे आमचे संघर्ष करणारे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करतात तेव्हा आता आपण सगळ्यांनी संकल्प केला आहे करमा तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी जोपर्यंत एक नंबरवर येत नाही तोपर्यंत केलेली आहे आणि जो आम्हाला लोकसभेला असेल किंवा ज्या ज्यावेळी आमच्या कर्मा तालुक्यात नुकसान झालंय आता कुठल्याही परिस्थिती कडवा तालुक्या मधल्या भारतीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय भावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मजबूत भारतीय जनता पक्ष आपल्याला कडवाळ तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे आपण सगळी ताकद आपली आहे पण आता ज्या ज्या ठिकाणी आपण कमी आहे मजबूतीनं सगळ्यांना सोबत घ्यायचं असे कार्यकर्ते सगळ्या नेत्यांना ही यंत्रणा आहे आज ही यंत्रणाच आपल्या सोबत आली नेते तिकडे राहिले यंत्रणा तकि आपल्या सोबत आलेली आहे आणि आता आणखी अनेक लोकांना आपल्या विचारासोबत आपल्या पक्षासोबत येण्याची इच्छा आहे आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श पार्श्वभूमीवर येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर आणखी असंख्य कार्यकर्त्याचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये त्यांची मनापासूनची भावना इच्छा आहे त्याही लोकांचा प्रवेश आपण घेणार आहे पण आज मी एवढंच आपल्याला सांगेन परवा तालुक्यातल्या सोलापूर जिल्ह्यातल्या सातारा जिल्ह्यातून जगताप साहेब आपण प्रवेश केलेला आहे आपण राहील आपला मान सन्मान करेल सगळ्यांना एकत्र येऊन आपण सगळे मिळून एकत्र काम करू आणि जो संकल्प आपण सोडलेला आहे की करमाळा तालुक्यात भारतीय जनता पार्टी एक नंबरला पोहोचतायला थांबायचंय भूमिका घेऊन आपण सगळे मिळून काम करू आदरणीय साहेब असतील आदरणीय फडणवीस साहेब आपल्या सोबत आहेत पण या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो की आपण चिंता पालकमंत्री म्हणून सगळ्यात अधिकच लक्ष सगळ्यात अधिकच काम कर्म तालुक्यासाठी देण्याची भूमिका माझी नाही आपल्या सगळ्यांना देण्याची भूमिका नाही नंदी दादा आपल्या सोबत बाकी सगळे आहेत या सगळ्यांसोबत घेऊन आपण भारतीय जनता पक्ष मजबूती करू

त्या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देतो अगदी व्यस्त कार्यक्रम का असताना सुद्धा आपला कार्यकर्ता का आलाय म्हणजे ही माणसं आलेली त्यांना कायम माणसामध्ये राहायची आणि या लोकांना भूमिका त्यांची आहे साहेब कुणी नेता नसताना एवढ्या लांबूर मुंबईत आलेल्या कार्यकर्त्यांची संख्या आहे म्हणजे वास्तव जमिनीवर कसं असेल हे या लोकांना दिसतोय एवढंच सांगतो आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो जय हिंद जय भार